जय श्रीराम मित्रांनो, आज आपण संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या गाथेतील अभंग दुसऱ्यामधून आपल्याला काय शिकवण मिळते याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तुकाराम महाराज सांगतात की देवाने तुला जरी गोड बोलले किंवा सुंदर रूप दिलेलं नाही किंवा सुंदर आवाज दिलेला नाही, जसं जसं सांगतात की श्रीकृष्ण हे रागानेही प्रसन्न होतात, म्हणजे गाणं गाऊन सुद्धा प्रसन्न होतात, ते सुद्धा देवाने तुला दिलेलं नाही, तरी तू काळजी करू नकोस. तर ते म्हणतात की तुला जसं जमेल तसं देवाचं नामस्मरण कर, रामकृष्ण हरी म्हण. जसं की आपल्याला प्रेमानंद महाराज शिकवण देतात की जमेल तसं आपण देवाचं नामस्मरण करावं. पुढे जाऊन तुकाराम महाराज सांगतात की देव हा फक्त भावेचा भुकेला आहे, तर आपण करताना आपली जी भक्ती आहे ती आपल्या मनापासून व भक्तिभावाने केली पाहिजे. देवाला तुम्ही 56 भोग लावले किंवा सोन्याच्या ताटात वाढलं तरी तो त्या गोष्टींचा भुकेला नाही आहे, या बाह्य गोष्टींवरती तो भुकेला नाही आहे. तर मनापासून तुम्ही साधं एखादं फळ जरी अर्पण केलं तरी तो घेतो, असं आपल्याला तुकाराम महाराज सांगतात. शेवटी तुकाराम महाराज सांगतात की एक मना माझ्या फक्त एकच निर्धार कर की दिवसेंदिवस माझं नामस्मरण वाढत राहावं व विठ्ठलाच्या चरणी माझी प्रीती वाढत राहावी. जसं आपल्याला प्रेमानंदी महाराज सांगतात प्रत्येक एकांतिक वार्तालापमध्ये की देव हा कायम भावाचा भुकेला आहे, त्याला बाह्य गोष्टींची गरज नाही आहे, कारण जे काही सर्व निर्माण केलेलं आहे ते देवानेच निर्माण केलेलं आहे. जय जय रामकृष्ण.